जय भीम, जय शिवराय. 18/3/2025 रोजी आज सेंट्रल बिल्डिंग, पुणे या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे सहकार आयुक्त तावरे साहेबांना भेटण्यासाठी जन आंदोलन, नेतृत्व उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे पुणे शहर जिल्ह्याचे नेते वसंततात्या मोरे साहेब. तावरे साहेबांना एक 8 दिवसाखाली आम्ही भेटलो होतो. जगताप साहेबांना वारंवार रोज आम्ही भेटतोय. अजित नागरी सहकारी पतसंस्था व अजित मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी या पतसंस्थेच्या विरोधामध्ये आमचे जन आंदोलन गेली 2 महिने चालू आहे. कलेक्टर ऑफिसला आम्ही 2 महिन्याखाली बसलो होतो. 2 महिन्यापासून आम्हाला आश्वासनावर आश्वासनं दिली जातात. त्याचा पाठपुरावा आम्ही दररोज करतो प्रशासन दरबारी, तरी बी आम्हाला न्याय भेटत नाही. त्यासाठी आज आम्ही सहकार आयुक्तांना घेरावा घालण्यासाठी वसंततात्या मोरे साहेबांच्या नेतृत्वाखाली सेंट्रल बिल्डिंग, पुणे या ठिकाणी आज जमलेलो आहोत. आत्ता सध्या सर्व महिला, हजारोच्या संख्येने महिला सेंट्रल बिल्डिंगच्या गेटवर जमा झालेल्या आहेत. आत्ता आम्ही आमचे पाच महिला, तात्यासाहेब, एक 10-15 जण आम्ही सहकार आयुक्त साहेबांना भेटण्यासाठी वरी जात आहेत. सहकार आयुक्त साहेबांना भेटलोय आम्ही, भेटून चर्चाही झालेली आहे. सहकार आयुक्तांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की येत्या 2 दिवसामध्ये लाडकी बहीण योजनेचे खाते जे सील केलेले आहेत अजित नागरी सहकारी पतसंस्था व अजित मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी या दोन्ही पतसंस्थेने, ते खाते ओपन केले जातील. दुसरं जे पगाराचे जे अकाउंट आहे, सॅलरी अकाउंट, ते सॅलरी अकाउंट ही गोठवलेले आहे अजित नागरी सहकारी पतसंस्था व अजित मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी या संस्थेने. हे दोन्ही अकाउंट 2 दिवसामध्ये ओपन करून दिले जाणार आहेत. आणि 20,000 कर्ज काढलेले, 20,000चे आज काही लोकांनी 17,000, 18,000, काही लोकांनी 20,000, काही लोकांनी 50,000 परतफेड केलेली आहे. ती परतफेड केलेली असताना सुद्धा आज तागायत शेतावर बोजा, घरावर बोजा, अकाउंट लॉक, अकाउंट होल्ड केलेले आहेत लाख लाख, 2-2 लाख रुपये. ह्यासाठी बी सहकार आयुक्त साहेबांनी सकारात्मक सकारात्मक चर्चा झालेली आहे आमची सहकार आयुक्त साहेबांशी. सहकार आयुक्त साहेब बोललेले आहेत की त्याच्यावर मी तोडगा काढतो, चौकशी समिती नेमलेली आहे. 2 दिवसामध्ये आम्हाला ह्या सर्व गोष्टींचा पाठपुरावा सहकार आयुक्त करून देणार आहे. 2 दिवसामध्ये बँक अकाउंट सर्व ओपन केले जाणार आहेत. आणि 2 दिवसामध्ये बँक अकाउंट ओपन जर नाही झाली तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे पुणे शहर जिल्ह्याचे नेते माननीय वसंतदादा मोरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली यापेक्षाही उग्र आंदोलन होणार आहे. सप्रेम जय भीम, जय शिवराय.